परभणी जिल्हा परिषदेत अपंगांची हेळसांड. परभणी जिल्हा परिषदेच्या भव्यदिव्य इमारतीमध्ये 3 लिफ्ट असून देखील अपंगांना पायऱ्यावरून कसरत करत ये जा करावी लागत आहे. प्रशासनाच्या गलथान कारभाराचा फटका अपंग बांधवांना बसत आहे. अनेक महिन्यांपासून लिफ्ट बंद असल्याने बहुमजली इमारतीमध्ये ये जा करताना अपंगांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. परभणी जिल्हा परिषदेची इमारत पूर्ण झाल्यानंतर निकृष्ट दर्जाच्या 3 लिफ्ट बसवण्यात आल्या. या लिफ्ट सतत नादुरुस्त होत आहेत. याआधी देखील लिफ्ट बंद पडून काही जण अडकल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर या लिफ्ट बंद झाल्या, त्या अजूनही बंद आहेत. जिल्हा परिषदेमध्ये दररोज मोठ्या संख्येने ग्रामीण भागातून नागरिक येतात, त्यामध्ये अपंग बांधवांचा देखील समावेश असतो. हे अपंग बांधव आपल्या कार्यालयीन कामासाठी पायऱ्यावर रांगत जात असल्याचे सध्या चित्र असून तरी देखील प्रशासनाला पाझर फुटत नाही. सध्या शासनाने 100 दिवस सुशासनाचे ही मोहीम सुरू केली आहे. या 100 दिवसात तरी लिफ्ट सुरू होईल का, असा मोठा प्रश्न सध्या समोर उभा आहे.